नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल ठोंबरे आज आलेलो आहे खानापूरचे प्रगतशील शेतकरी रमेश जाधव साहेब. तर अ, हे आपले गेले चार वर्षापासून शेतकरी आहेत. तर त्यांनी बघा यासाठी अ, उद्यापासून दसरा नवरात्री चालू होतोय, एकदम त्या पिरियडवरती फुलं यावीत याकरता आपल्याकडून झिरो झिरो पन्नास आणि ऑल इन वन हे वापरलं होतं. तर अ, हे अ, हे आपले जे शेतकरी कृषी सेवा केंद्र इथूनच एक किलोमीटर विठ्ठलवाडी फाट्यावरती आहे, तिथून हे घेत असतात. तर यांना कसं कसं उत्पन्न अ, गाव अ, गावेल याबद्दल अ, सर एक दोन मिनटं बोला आपल्या शेतकऱ्यांसाठी.
मला गणपतीत एक दोन टन झेंडू सापडला नाही आणि आत्ता ह्या दसऱ्यात मला एक तीन टनाची अपेक्षा आहे. आतापर्यंत दीड टन झेंडू तुटलेला आहे. आत्ता गणपत गणपतीत दोन टन,
म्हणजे गणपतीमध्ये दोन टन आणि आता किती अपेक्षा आहे?
आत्ता तीन टनाची अपेक्षा आहे मला.
निश्चितच निश्चितच निघणार.
निश्चितच ह्या ऑल इन वनचा रिझल्ट या शेतकऱ्याला आलेला आहे.
आणि प्लॉट पोझिशन
तुम्ही बघाल तर भरपूर एका झाडाला कमीत कमी एक चार ते पाच किलोपर्यंत माल आणि पूर्ण बहरलेला आहे. जरी कुणाला फुले वगैरे लागत असतील तरी आपण इथं आपल्या कृषी सेवा केंद्रावरती जवळ स्टॉल आहे यांचा. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर जवळच्या झेंडू उत्पादक शेतकऱ्यांना पाठवा. धन्यवाद.
ओके, स्टॉप कर.
करूया.
बारा गुंठे.
बारा गुंठे.
मग त्या व्हिडिओच्या खाली टाका बारा गुंठे. व्हिडिओचं नाव व्हिडिओचं नाव काय ठेवा माहिती आहे का?
हा.